आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. उमरखेड या ठिकाणी खरेदी विक्री संघाचे संकुल व स्वर्गीय भाऊसाहेब माने शेतकरी सहकारी जिनिंगचे भव्य भूमिपूजनाचा कार्यक्रम कृषी उत्पन्न बाजार समिती येथे नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय नामदार पाशा पटेल, अध्यक्ष, कृषी मूल्य आयोग, महाराष्ट्र राज्य, भाजपा पुसद यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा, उमरखेड महागाव विधानसभेचे विद्यमान आमदार किशनरावजी वानखेडे साहेब, माजी आमदार नामदेवरावजी ससाने साहेब, माजी आमदार विजयजी खडसे, तसेच माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, त्याचबरोबर डॉक्टर अंकुश देवसरकर, डॉक्टर विजयराव माने, चिंतागराव कदम सर, माजी जीप सदस्य श्री रमेशरावजी चव्हाण, माजी जीप अध्यक्ष श्री नितीन माहेश्वरी, माजी उपाध्यक्ष नप उमरखेड, श्री शंकररावजी तालंगकर, माजी जीप सदस्य, माननीय श्री शिवाजीराव मानेसाहेब, अध्यक्ष, सहकार महर्षी भाऊसाहेब माने जिनिंग प्रेसिंग उमरखेड, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेडचे सभापती कृष्णा पाटील देवसरकर, सुदर्शन पाटील रावते, अध्यक्ष, खरेदी विक्री संघ उमरखेड, प्रवीण पाटील मिरासे, रमण पाटील रावते, भाजपा युवा जिल्हा अध्यक्ष रोहित भाऊ वर्मा, ॲडव्होकेट अनिलराव माने, उमरखेड महागाव विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट जितेंद्र पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक संपन्न झाल्याच्या नंतर आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांनी कृषी उत्पन्न बाजार समितीची सत्ता सुद्धा भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वसंतराव नाईक शेतकरी विकास आघाडीला बहाल केल्याच्या नंतर पहिल्याच मीटिंगमध्ये अशा पद्धतीची नाहरकत देण्याचं त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीनं ठरवलं आणि त्यातून आजचं हे भूमिपूजन आपण या ठिकाणी संपन्न करू शकत आहोत.
खरेदी विक्री संघ उमरखेड, व्यापारी संकुल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे 21 गाळे, तर सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब माने जिनिंग प्रेसचे 14 गाळे यांचा भव्य भूमिपूजन सोहळा पंचायत समिती व कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झाला. या भव्य सोहळ्याप्रसंगी जगाचा पोशिंदा अन्नदाता म्हणून ओळखला जाणारा आपला शेतकरी बांधव अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित होता. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी विशाल वंजारे, उमरखेड.
Audio Jungle.